धर्मांतरणाचे आमिष नाकारल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांची दुर्दैवी हत्या औरंगजेबाने केली. हाच खरा इतिहास आहे. छावा सिनेमाच्या निमित्ताने औरंगजेबाच्या विरोधात निर्माण झालेला रोष कसलाही आकार धारण करू नये म्हणून सध्या काही औरंगजेबाची तळी उचलणाऱ्यांची जी धावपळ सुरू आहे त्याबाबतच सविस्तर आढावा या व्हिडिओतून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरा आहेत आलेख चाळके. छावा या छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित चित्रपटाला मराठी व हिंदी प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद लागतोय. छत्रपती संभाजी महाराजांनी लेझिम खेळावं की खेळू नये अशा वादाच्या पार्श्वभूमीवर चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी योग्य ते बदल केले व हा भव्य दिव्य चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आणला. मराठीतले गाजलेले कादंबरीकार शिवाजी सावंत यांच्या छावा या कादंबरीवर हा चित्रपट बेतला आहे. छावा सिनेमाचे तंत्र, विकी कौशल या अभिनेत्याचा अभिनय, संभाजी महाराजांची भूमिका साकारण्यासाठी त्यांनी घेतलेले शारीरिक व मानसिक कष्ट या सगळ्यामुळे हा सिनेमा उत्कृष्ट झाला. शिवछत्रपतींसारखी व्यक्ती हजारो वर्षातून एकदाच जन्माला येते व त्यानंतर अजून हजार वर्ष तरी असे कोणी जन्म घेईल अशी आशा बाळगता येत नाही. शिवछत्रपतींचा धर्माभिमान हाच शिवचरित्राचा व शिवरायांच्या पराक्रमाचा दुर्दम्य इच्छाशक्तीचा मूळ गाभा आहे. खरं तर शिवछत्रपतींसारखे चरित्र ही कॅलिडोस्कोपसारखं आहे. म्हणजे आपण ज्या दृष्टीने पाहतो त्या दृष्टीने त्यातलं उत्तम आपल्याला दिसत राहतं. मात्र या उत्तमाला नजर लागते ती मतांच्या भिकेसाठी स्वाभिमानाशी तडजोड करणाऱ्या राजकारणींची. छावा सिनेमाच्या यशानंतर मतांसाठी बाटलेल्यांची जी पोपटपंची सुरू आहे हे त्याचंच प्रतीक आहे. खोटं बोला पण रेटून बोला हाच या मंडळींचा जुना डाव. इतिहासातल्या जागा शोधून तो असा काही पेश करायचा की तो सोयीचा झालाच पाहिजे. प्रत्येक घटनाक्रमाला जातीचा रंग लावायचा व एका जातीला दुसऱ्या जातीच्या विरोधात उभं करून स्वतःच्या मतांची बेगमी करायची. शिवछत्रपतींच्या इतिहासाविषयी अशीच बनवाबनवी केली गेली जाते. उदात्त हेतू धारण केलेल्या महापुरुषाला सोबती मिळतात ते त्याने स्वीकारलेल्या ध्येयामुळे. धर्माधिष्ठित स्वराज्याचे जे स्वप्न शिवछत्रपतींनी पाहिलं व त्यासाठी ज्या प्रकारची पराक्रमाची पराकाष्ठा केली ती पाहून 18 पगड जातींचे लोक कोणतीही अपेक्षा न ठेवता महाराजांना जोडले गेले. ज्या पातशाया माणसे यांच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज आयुष्यभर लढले ते बहुसंख्य लोक आपल्या इस्लामी धर्मवेडेपणाला राजकारभाराचे रूप देऊन आपल्या सत्ता लोकांवर लादणारे आक्रमकच होते. छत्रपतींच्या पराक्रमाचा संपूर्ण इतिहास असल्या लोकांना धडा शिकवण्याचाच आहे. हा संपूर्ण संघर्षच Hindu पदपातशाहीच्या पुनरुज्जीवनाचा खरा इतिहास आहे.
Maharashtra ची राजकन्या ज्येष्ठापल्ली हिचे अल्लाउद्दीन खिलजीने देवगिरी हल्ल्यावेळी केलेले अपहरण आणि उपमर्द व Maharashtra चा राजपुत्राचा आलमगीर औरंगजेबाने धर्मांतराची अट ठेवून केलेला खून ही या इतिहासाची दुर्दैवी बाजूच. दोन्ही बाजूला Maharashtra च्या इतिहासाचा हा लोलक झुलतो. त्यावेळी एका बाजूला Hindu राजा म्हणून छत्रपती होण्याचा शिवाजी महाराजांचा संकल्प व दुसऱ्या बाजूला ज्येष्ठापल्ली ते छत्रपती संभाजी महाराज अशा दुर्दैवी अवतारांची यादी दिसते. कुठल्या तरी इटुकल्या पिटुकल्या देशात झालेल्या क्रांत्या आपल्या इतिहासात शिकवण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांच्या संघर्षाचा इतिहास शिकवला गेला असता तर आज काही वेगळे चित्रच दिसले असते. मात्र तसं ते घडू दिलं नाही. छत्रपतींच्या धर्माभिमानी असण्यापेक्षा त्यांच्या जीवनातील निवडक प्रसंगच सांगितले गेले. याचे सरळ कारण म्हणजे छत्रपतींच्या पश्चात मराठ्यांनी दिलेला लढा हा पूर्णपणे इस्लामी राज्यकर्त्यांच्या विरोधातील आहे. आता हा इतिहासच खरंच शिकवला तर Hindu धर्माच्या विरोधात कारवायांना धडा शिकवणारी एक पिढीच्या पिढी तयार होईल या भीतीने तो शिकवला गेला नाही. छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर जेव्हा जेव्हा भव्य कलाकृती साकारल्या जातात आणि जनमानसात त्याचा प्रभाव दिसायला लागतो तेव्हा तेव्हा त्या मतांच्या लाचारीवर जगणाऱ्यांची हुल्लेगोळी सुरू होते. छत्रपती शिवाजी महाराज असो वा छत्रपती संभाजी महाराज असो यांच्या संदर्भात लगेचच मनुवादी, मनुवाद्यांची कारस्थाने, कृष्णाजी भास्कर, अनाजी पंत यांच्यासारख्या कोळशांची उघडणी केली जाते. छत्रपतींच्या सैन्यातील मुस्लिम हे खरं तर सदा सर्वदा वाजवणारे डुमणे. खरं तर नेताजी पालकरांना स्वधर्मात पुन्हा आणण्यापासून ते छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज या दोघांनीही प्रत्यक्ष स्वतः लिहिलेल्या पत्रात जाज्वल्य धर्माभिमानाची व Hindu म्हणून राज्यकर्ता होण्याची केलेली आव्हाने कितीतरी ठिकाणी सापडतात. तशी पत्रेही उपलब्ध आहेत. मात्र सोयीचे तुणतुणे वाजवत बसले की सोयीचं राजकारण करता येते. जितेंद्र आव्हाड वगैरे मंडळी या जाज्वल्य इतिहासाचे टोक कसे बोटट करता येईल यासाठी प्रयत्न करत असतात. छावा सिनेमा पाहून आल्यानंतर त्यांनी एक भली मोठी पोस्ट लिहिली, ज्यात छत्रपती संभाजी महाराजांचा घात कसा हा आप्तस्वकीयांनीच केला म्हणत इतिहासाला जातीय किनार लावण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. अख्ख्या पोस्टमध्ये कुठेही औरंगजेबाने महाराजांची छळ करून हत्या केली किंवा तोच महाराजांचा क्रमांक 1चा शत्रू होता हा उल्लेखही आव्हाडांनी जाणीवपूर्वक टाळला. हे कुणाच्या दाढ्या कुरवाळण्यासाठी सुरू आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. त्यांनी केलेले ट्विट हे असंच संतापजनक आहे. अकबर संभाजी महाराजांना भेटायला आला होता तो त्याच्या राजकीय हितासाठी, मित्र म्हणून नव्हे. तसे असते तर संभाजी महाराजांना औरंगजेबाने मरणयातना देताना तसे होऊ नये यासाठी अकबराने कोणतेही प्रयत्न केल्याचे पुरावे सापडत नाही. जी पात्रे हे ढोंगी लोक सतत ताबूताप्रमाणे नाचवत असतात त्याप्रमाणे भोसले कुटुंबियांच्या पराक्रमाशी काहीही देणेघेणं नाही. दुहीचे बीज इथे पाषाणावर उगवते हे वाक्य खरं तर खास औरंगजेबाचेच आहे आणि नेमके तेच त्यांनी जाहीर उद्धृत केले.
आपण कुणाला महापुरुष मानावे व स्वतःला कुठल्या इतिहासाचे पाईक समजावे हा ज्याचा त्याचा प्रश्न. अन्यथा स्वतःच्याच पक्षात दुही माजवून तो फोडून वेगळ्या झालेल्या शरद पवारांसोबत आव्हाड कधीही राहिले नसते. आव्हाडांनी त्यांच्या निष्ठा कुणाला व्हाव्या हा त्यांचा प्रश्न. मात्र मनुवाद्यांचा बागुलबुवा करून छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी संभ्रम निर्माण करण्याचे काम करू नये. मतांसाठी औरंगजेबाच्या प्रेमात खुळावलेले लोक हे मराठी मुलखात कमी नाहीत. माझ्या कबरीवर फुले व्हायला येऊ नका असं औरंगजेबाने त्याच्या मृत्यूपश्चात सांगितलं होतं. मात्र आपल्याकडे तिथे फुलं वाहण्याच्या स्पर्धेत पहिलं येण्याचा प्रयत्न करणारेही अनेक आहेत. कुणीही उठतं आणि हिंदूंच्या या देदीप्यमान साम्राज्याच्या स्थापनेविषयीच संभ्रम पसरवतं, हे ठीक नाही. असे करणारे हे मुठभर राजकारणीच असावेत व हा त्यांच्या राजकारणाचा शेवटचा टप्पाच असावा. छावा सिनेमात चटका लावून जाणारा प्रसंग हा धर्मांतरणाची औरंगजेबाची मागणी धुडकावून मृत्यूला सामोरं जाणाऱ्या संभाजी महाराजांचा हाच या सिनेमाचा परमोच्च बिंदू आहे. संतापाने काही प्रेक्षकांनी चित्रपटाचा पडदा फाडल्याचेही समोर आलंय. हा राग या बाटग्यांच्या मतपेढ्या फोडून टाकेल अशी भीती या मंडळींना वाटते. त्यातून मनुवादी, कृष्णाजी भास्कर वगैरे इतिहासाचे विकृतीकरण केले जाते. या सगळ्याच मंडळींची विधाने वाचली की तर आपण ही दुष्कृत्ये केली की नाही अशा बुचकळ्यात खुद्द औरंगजेबच पडू शकतो. या बुणग्यांमध्ये काही सुधारणा होणे अपेक्षित नाही. जनमानसाने मात्र शिवशंभूंचा हिंदुत्वाचा वारसा असाच पुढे न्यावा, सत्य ओळखावे व आपले हिंदुत्व साजरे करावे. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.